आज अश्विन दादा वाढदिवस आहे. Happy birthday to you, happy birthday dear Ashwin. Menu
Mutton date आणि मुंडी दोन.
बाबा बाबा, आज माझी चवी आणि आमच्या नवीन टी शर्ट यावरच्याचे. तर एकविराच्या दर्शनासाठी आपण चाललोय. ते क्रिकेटचे सामने सुद्धा होत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला दुसरा दिवस. काल मस्तपैकी आपण एन्जॉयमेंट वगैरे केले आणि रात्री रात्री 2 ते 5 वाजेपर्यंत, सॉरी आपले 5 वाजेपर्यंत जागरण झालं आहे. मस्तपैकी एन्जॉय वगैरे केले. तर सकाळचे आता 12 वाजलेत. सो क्लायमेट मस्तपैकी थंड, पावसाचं थोडं आगमन झालं आहे. सो बघूया आजचा दिवस पण कसा जातोय. मागे सर्व मित्र तयारीला लागलेत, जरा उशिरा उठलेत. सो चला जाऊया तिथे त्यांच्याजवळ, काय चाललंय त्यांचं बघू. ekvira माते की
जय आई माऊली. उतरून.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय एकविराच्या मंदिरात पाया पडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. सो आता आपण मस्तपैकी गेटमध्ये एंट्री केले आणि आमच्या नवीन टी शर्ट यावरच्याचे. तर एकविराच्या दर्शनासाठी आपण चाललोय. ते क्रिकेटचे सामने सुद्धा होते. तर हे आपले टी शर्ट छापले होते यावर्षी, ते मस्त आहेत. सो चला मंदिरात जाऊ दर्शन घेण्यासाठी.
जय ekvira.
जय ekvira. विक्राने काय झालंय काय माहिती, आता साफसफाई करायला घेतले. काय देवाने आशीर्वाद दिले का काय माहिती, एवढी कशी काय चक्र फिरले. विक्रांत काय बोलायचं तुला?
काय नाही, मला काय नाही, तुम्ही मला रांधणारे आणले, काम करणारे आणले, अजून काय?
कर्ज करणे आबा, कर्ज करणे. चला धन्यवाद साफसफाई केल्याबद्दल. संध्याकाळचे वाजले 7 आणि इकडं आपली चालू जेवणाची तयारी. आजचा कुक बदललाय, आज भरत दादा आहे आणि योगेश थोडा आराम करतोय, नंतर तो पण बनवणार. आज काय योगेश मेनू?
मटन डेट आणि मुंडी दोन.
बाबा बाबा, आज म्हणजे चविष्ट जेवण खायला भेटेल आपल्याला. मगाशी तर बघितले व्हिडिओमध्ये मी टाकलेले ते, तर भारी जेवण बनवलं मगाशी. तर आजचं मटन डेट आणि हे काय रे?
मुंडी दोन. कोलबी.
कोळंबी. सो आजची जी मेजवानी पण भारीच आहे. तर कशी लागते, काय होते तुम्हाला नक्की सांगेन. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपली गाडी आल्यात, हे बघा, अर्धे अर्धे माणसं येत आहेत. ऑलमोस्ट आता जेवायची तयारी चालू झाली आहे. इकडं इकडं डेट बनवलाय ना रे, बकऱ्याचा डेट कसा झालाय बाबा?
खाऊन बघा, खाऊन बघा.
छान झालाय.
आणि तिकडं बाकी एन्जॉयमेंट चालू आहे सर्वांची.
रात्रीची काय बरं यायली गेम.
किती पण खाऊन द्यायच्या अंगाला लागत नाही, काम करेल काय करेल. हे बघा, <laughs> आज अश्विन दादा वाढदिवस आहे. To you, happy birthday to you, happy birthday dear Ashwin, Ashwin birthday to you.
आई लागला माझे याचा.
Happy birthday, happy birthday Ashwin दा, happy birthday, happy birthday. आई राखायचा ना birthday, राखायचा ना birthday.
याला परत, याला परत.
टाकले नाही बा.
Chandan,
पालायला पालायला.
मी बोललो तुला.
happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
पहिला गाणी बी नाही लावायला पाहिजे होती.
रा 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 रा. ए अरे birthday बिड्डे विश कर.
चला 15,000 बुक झालं.
कर्ज करीन आली बघ, कर्ज करीन.
क्या बोलेगा भाई?
Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
मस्त की अश्विनाचा
अरे
अरे बेरपी ते
आपण birthday सेलिब्रेशन केलेलं आहे.
माता माकू नको तुझ्या
बेरपी ते ना
अश्विन
वाढदिवसाला माकू नको माता.
मिक्स.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
Thank you, thank you Pritya.
सर्वांकडून, संध्याकाळकडून.
धन्यवाद धन्यवाद भाई. असं व्हिडिओ काढत राहा.
अरे अरे सोय आहे का नाही आज काय?
हा.
सोय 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 सोय.
होय, युवक होय.
अश्विन, अश्विन, अश्विन.
Happy birthday to you. आता आता जस्ट रुपेश दादा आलाय मस्तपैकी. आत्मा आता अश्विनाचा birthday celebrate केलाय. आज उशीर आलाय पण
आता झालो. जाम ट्रॅफिक, जाम ट्रॅफिक.
ट्रॅफिकच्या मला उशीर आलाय.